नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या वोटिंग कार्डवरील नाव correction कसं करायचं. बऱ्याचदा काय होतं, आपण वोटिंग कार्ड काढतो पण त्याच्यावर ज्यांनी काढले सायबर कॅफेमध्ये त्यांच्याकडून नाव चुकीचं तिथे गेलेलं असतं. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नाव correction कसं करायचं वोटर I डीवर. तर मित्रांनो, ह्याची लिंक आहे ना तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्या लिंकवर डायरेक्टली तुम्ही जाऊन या एन व्ही एस पीच्या पेजवर येऊ शकता. ओके, सो येथे आल्यानंतर बघा इथे हे त्यांचं होम पेज आहे. इथे आल्यानंतर बघा तुम्हाला इथे सिम्पली रजिस्ट्रेशन आणि जर तुम्ही नवीन युजर असाल तर इथे बघा सिंगअप ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ओके, सिंगअप ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर हा सिंगअप ऑप्शन तुम्हाला वर दिसून जाईल. इथे आल्यानंतर बघा तुम्हाला मोबाईल नंबर आणि इथे हा कॅप्चा वगैरे टाकून आहे ना पासवर्ड सेट करून तुम्हाला तुमचा प्रोफाईल तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा प्रोफाईल तयार केल्यानंतर इथे लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जो मोबाईल नंबर ते आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे. रिक्वेस्ट ओ टी पीवर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येऊन जाईल बघा. ओ टी पी आल्यानंतर बघा इथे तुम्हाला ते ओ टी पी टाकून घ्यायचं आहे. ओ टी पी टाकून घेतल्यानंतर बघा असं बघा तुम्हाला त्यांचं होम पेज दिसून जाईल. इथे बघा बरेच ऑप्शन आहेत. तुम्ही जर नवीन न्यू रजिस्ट्रेशन करायचं असेल, नवीन वोटिंग कार्ड काढायचं असेल तर फर्स्ट वाला ऑप्शन आहे, त्याच्यावर फिल फॉर्म करायचा आहे. त्यानंतर बघा इथे बा बरेचसे ऑप्शन दिलेले आहेत. तुम्ही इथे जाऊन बघा इथे डाउनलोड इपिकचं ऑप्शन आहे, ते पण तुम्ही डाउनलोड तुमचं वोटिंग कार्ड करू शकता. इथे ट्रॅक आहे, तुम्ही जर एखादी कंप्लेंट वगैरे केली असली तर ट्रॅक ॲप्लिकेशनवर तुमचं ते टोकन नंबर टाकून तुम्ही ट्रॅक करू शकता. किंवा न रेश म्हणजे नवीन कंप्लेंट जर टाकायची असेल तर तुम्ही इथून ते नवीन कंप्लेंट टाकू शकता. ओके, सो इथे आल्यानंतर बघा तुम्हाला चार नंबरला ऑप्शन दिसेल बघा इथे रेसिडेन्स correction ऑफ एंटायर. तुम्ही इथे तुमचं जर राहण राहण्याची जागा किंवा ॲड्रेस चेंज केला असला तर ते ॲड्रेस चेंज करू शकता. तुमचं नाव, डेट ऑफ बर्थ हे सर्व चेंज करू शकता इथे येऊन. ओके, हे आल्यानंतर बघा तुम्हाला इथे तुमचं स्वतःच करायचं असेल तर सेल्फ असा ऑप्शन येऊन जाईल आणि अदर इलेक्टर म्हणजे दुसऱ्याचं कोणाचं करायचं असेल तर अदरवर क्लिक करायचं आहे. इथे अदरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याचे वोटिंग नंबर टाकायचा आहे. ओके, ते टाकल्यानंतर बघा इथे तुम्हाला इथे ओके ऑप्शनवरती क्लिक त्या डिटेल्स येऊन जाईल. त्या डिटेल्स सगळं चेक करून घ्या तुम्ही बरोबर आहेत का. ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता बघा इथे तुम्हाला चार ऑप्शन दिसून जातील. शिफ्टिंग रेसिडेन्स, जर तुम्ही तुमचा ॲड्रेस चेंज केला असेल, तुम्ही जर शिफ्ट झाला असेल इथून दुसरीकडे, तसं फर्स्ट ऑल ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुम्ही तो ॲड्रेस टाकू शकता. दुसरा जो ऑप्शन आहे तो तुम्ही तिथे तुमचं नेम, डेट ऑफ बर्थ हे correction करू शकता, मेल I D registration हे करू शकता. Issue of replacement E P without correction, तुमचं जर इपिक वगैरे हरवला असेल, तुमचं जे वोटिंग कार्ड हरवलं असेल तर तुम्ही विदाउट याच्या याच्यावर तुम्ही करू शकता. आपण सेकंडवाल्या ऑप्शनवर जाऊन नेम करेक्शनसाठी इथे अप्लाय करायचं आहे. ओके, सो येथे आल्यानंतर बघा फर्स्ट ऑल ऑप्शन दिसून जाईल तुम्हाला. इथे तुमचं महाराष्ट्र पुणे जे असेल ते येऊन जाईल. त्यानंतर ते नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर बघा येथे पण तुम्हाला काय अपडेट करायचं असेल तर करू शकता, अदरवाईज इथे नेक्स्ट करा. आपलं नेम अपडेट करायचं आहे. सो येथे आल्यानंतर बघा तीन नंबर तीन वेळा दोन वेळा आपण नेक्स्ट केलं. त्यानंतर बघा इथे तुम्हाला इथं नेम, ओके, नेमचं ऑप्शन येऊन जाईल. इथे तुम्हाला बघा तुमचं नाव टाकून द्यायचं आहे. ओके, इथे येस करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमचं आडनाव टाकायचं आहे. ओके, हे टाकल्यानंतर पहा इथे खाली मराठीमध्ये एकदा नाव येतं, ते मराठीमध्ये पण तुमचं नाव बरोबर आहे का ते बघून घ्यायचं आहे. ओके, एवढं झालं की तुम्हाला जर अजून काही चेंजेस करायचे असेल तर तुम्ही इथे येऊन तुम्ही डायरेक्टली चेंज करू शकता. त्यानंतर बघा जेंडर, इथे डेट ऑफ बर्थ, एज हे सर्व दिलेलं आहे. तुम्ही इथे जाऊन सर्व चेंज करू शकता. ओके, इथे बघा डेट ऑफ बर्थ. ओके, तर इथे पहा आपण सर्व नाव वगैरे चेंज केल्यानंतर इथे तुम्हाला डॉ डॉक्युमेंट सपोर्टिंगसाठी ऑप्शन येऊन जाईल. इथे पहा तुम्हाला डॉक्युमेंट चूज करायचे आहेत. बघा इथे भरपूर डॉक्युमेंट दिलेले आहेत. बर्थ सर्टिफिकेट आहे, तुमचं आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, तुमची शाळेचे काही दाखले आहेत त्याच्यावर तुम्ही तुमचं नाव चेंज करू शकता. ओके, सो एकदा तुमचं नाव एकदा चेक करून घ्या बरोबर आहे का, जन्मतारीख वगैरे सगळं चेक करून घ्या, रेसिडेंट टाइम, रेसिडेंट नेम. तर पहा आपण इथे बघा डॉक्युमेंट अपलोड करून घेतलेले आहेत सर्व. त्यानंतर पहा इथे ते नेक्स्ट करायचं आहे. ओके, नेक्स्ट केल्यानंतर बघा इथे प्लेस टाकायचा आहे. प्लेस तुम्ही कुठून करत आहात किंवा तुमच्या गावचा नाव टाकायचं आहे बघा इथे. ओके, नाव टाकलं ते सिम्पली इथे परत नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर बघा इथे तुम्हाला खाली कॅप्चा आहे, तो कॅप्चा तुम्हाला फिल करून घ्यायचा आहे. ओके, कॅप्चा फिल केल्यानंतर बघा इथे सेंड ओ टी पी करायचा आहे. तुमच्या मोबाईलवर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. हे मोबाईल ओ टी पी.
ओके, ओ टी पी टाकल्यानंतर बघा इथे प्रोसीड अँड सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. Preview and submit. Okay, preview and submit ऑप्शनवरती click केल्यानंतर बघा तुम्हाला इथे इलेक्शन कमिशनचा फॉर्म दिसून जाईल. इथे बघा तुम्ही हा फॉर्म स्क्रोल करून इथे सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. इथे डिटेल्स एकदा चेक करून घ्या, तुमच्याकडून काही चुकलं असलं तर. ओके, आणि नंतर इथे सबमिट करून घ्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघा इथे तुम्हाला are you sure you want your submit form, yes, तुम्हाला इथे येस करायचं आहे. येस केल्यानंतर पाहिजे तुम्हाला हे सबमिट करा, येस करायचं. येस केल्यानंतर बघा तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट स्लिपचा हे ऑप्शन दिसून जाईल इथे. आणि त्यानंतर ना तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट स्लिप हे डाउनलोड करून घ्यायचे आहे. ओके, त्यानंतर तुमचं एक आठवड्याच्या आतमध्ये तुमचं हे जे अपडेट आहे, अपडेट केले आपण ते अपडेट होऊन जाईल. ओके.